ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः. नऊ दुर्गांपैकी एक ब्रह्मचारिणी स्वरूप याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी छाया, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन वर जाऊन क्लिक करा आणि तुम्हाला असेच नवनवीन अपडेट देतील व्हिडिओचे. आणि साध्वी देवीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ब्रह्मचारिणीला साध्वी देवीही असं म्हटलेलं आहे आणि साध्वी साध्वी स्त्री या शब्दापासून बनलेला शब्द आहे साध्वी. आणि या साध्वी देवीची एक छोटीशी कहाणी आहे, मी तुम्हाला ऐकवते. ही एक हिमालय राजाची मुलगी आहे. देवर्षी नारदांच्या मार्गदर्शनामुळे त्यांनी खूप कठोर अशी आराधना केली शिवांची आणि त्यांना पती म्हणून स्वीकार करावा यासाठी त्यांनी खूप मोठी आराधना केली, खूप कठीण तपश्चर्या केली, फळं खाल्ली आणि फुलं खाल्ली, कंदमुळे असं खाऊन त्यांनी खूप वर्ष, त्यांनी 1000 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. आणि या तपश्चर्येमुळे त्यांना तपस्विनी आणि ब्रह्मचारिणी असंही म्हटलं जातं. या कठोर तपश्चर्यामुळे भगवान शिव त्यांना प्रसन्न झाले आणि ब्रह्मचारिणी या मातेने असा संदेश दिला आहे की धैर्य आणि दृढ संकल्पना असेल आणि महत्त्व ज्यावेळेस दृढ संकल्पना आणि दृढ निश्चय आपण ज्यावेळेस करू त्यावेळेस या सगळ्यांचं महत्त्व ज्यावेळेस होतं त्यावेळेस आपण कुठल्या तरी काहीतरी प्राप्त करू शकतो, काहीतरी अचीव करू शकतो. जसं त्यांनी भगवान शिवा एवढे 1000 वर्ष तपश्चर्या करून त्यांनी भगवान शिवाला मिळवलं, तर म्हणजे धैर्य आणि स्फूर्ती जर आपल्यात असेल तर आपण कुठलीही गोष्ट साध्य करू शकतो, असं त्यांनी एक मेसेज त्यांनी देण्याचा समाजाला दिला आहे. आणि नवरात्रीमध्ये या देवीची पूजा केली जाते. या देवीला मिठाई सगळ्यात जास्त मिठाई सारखे पदार्थ दिले जातात, म्हणजे मिष्टान्न पदार्थ. आणि या देवीचा जे स्वरूप आहे त्यांनी व्हाईट वस्त्र परिधान केलेले आहेत आणि हातामध्ये कमंडल आहे, एका हातामध्ये कमळांची जी जपमाळ असते ती आहे आणि माथ्यावर मुकुट आहे आणि अतिशय असं सुंदर असं स्वरूप आहे ब्रह्मचारी देवी.